नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं nalanda academy YouTube चॅनलवर. आज आपण तलाठी परीक्षा अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीस शिफ्ट वनचे general knowledge question बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, लॉर्ड मुनरो यांनी सुरू केलेल्या जमीन महसूल पद्धतीला काय म्हणतात? आणि योग्य उत्तर आहे रयतवारी पद्धत. लॉर्ड थॉमस मुनरो यांनी मद्रास प्रेसिडेन्सीमध्ये रयतवारी पद्धत सुरू केली होती. प्रश्न क्रमांक दुसरा, भारताला भेट देण्यासाठी कोणाला विजा आवश्यक असतो? आणि उत्तर आहे N R I, non resident Indian. N R I व्यक्तींना भारतात प्रवेशासाठी विजा आवश्यक असतो. प्रश्न तिसरा, लोहाचा उत्कृष्ट स्रोत म्हणून भूमिका बजावणारा पर्याय ओळखा. उत्तर आहे पालक. प्रश्न चौथा, पेरॉक्साईड मूल्यमापनाच्या दृष्टीने काय दर्शविते? उत्तर आहे ऑक्सिजनचे प्रमाण. पेरॉक्साईड मूल्य तेलाच्या ऑक्सिडेशनचे स्थितीचे निर्देशक आहे. कार्बन उत्सर्जनात लक्षणीय घट झाल्यामुळे खालीलपैकी कोणत्या राज्याने एका सीड फार्मला देशातील पहिले कार्बन न्यूट्रल फार्म घोषित केले? उत्तर आहे केरला. अलुवा येथील सीड फार्मला कार्बन न्यूट्रल घोषित करण्यात आले आहे आणि हे केरळ या राज्यात आहे. बालकामगार अधिनियम कधी मंजूर झाला? याचं योग्य उत्तर आहे तेवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी. प्रश्न सातवा, समता सैनिक दल ही सामाजिक संघटना स्थापन केली तर कोणी स्थापन केली? योग्य उत्तर आहे बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे चोवीसमध्ये महाड परिषदेत एस एस डीची स्थापना म्हणजेच की समता सैनिक दलची स्थापना केली होती. एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये दिग्गज टेनिसपटू जयदीप मुखर्जी यांनी त्यांचे नामक आत्मचरित्र प्रकाशित केले होते. याचे योग्य उत्तर आहे क्रॉस कोर्ट. माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कलम आठ उपकलम एक च्या खालीलपैकी कोणत्या खंडांच्या अंतर्गत परदेशी सरकारकडून मिळालेली गोपनीय माहिती दिली जाऊ शकत नाही असा उल्लेख आहे? याचं योग्य उत्तर आहे खंड एफ. कलम आठ एक एफनुसार परदेशी सरकारकडून मिळालेली माहिती गोपनीय मानली जाते.
मे दोन हजार बावीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने भारतीय संघराज्याला ब्रिटिशकालीन कायद्याचा फेरविचार करण्याची अनुमती देऊन भारतीय दंडसंहितांच्या अंतर्गत येणाऱ्या प्रलंबित फौजदारी खटल्यांना आणि न्यायालयीन कार्यवाही स्थगित केले. याचे योग्य उत्तर आहे कलम एकशे चोवीस ए. प्रश्न तेरावा, कोणत्या खाद्यपदार्थास वनस्पती प्रथिनांचा सर्वोत्तम स्रोत मानले जाते? योग्य उत्तर आहे शेंगा. शेंगामध्ये अमिनो ॲसिड भरपूर प्रमाणात असतात आणि त्या वनस्पती प्रथिनांचा उत्कृष्ट स्रोत आहेत. प्रश्न चौदावा, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाचच्या कोणत्या कलमात निरीक्षण आणि प्रतिवेदन याबद्दल उल्लेख आहे? आणि याचे योग्य उत्तर आहे कलम पंचवीस. कलम पंचवीसनुसार माहिती आयोग वर्षअखेर अहवाल तयार करतो. कलम पंचवीसनुसार माहिती आयोग वर्षाअखेर कलम पंचवीसनुसार माहिती आयोग वर्षअखेर अहवाल तयार करतो. प्रश्न पंधरावा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यात वृद्ध लोकसंख्येचे सर्वाधिक प्रमाण आहे? योग्य उत्तर आहे केरला. केरळमध्ये वृद्ध लोकसंख्येचे प्रमाण सर्वाधिक होते. ब्राह्मो समाजाच्या संदर्भात खालीलपैकी कोणती विधाने योग्य आहेत? विधान ए, अठराशे सहासष्टमध्ये केशवचंद्र सेन आणि त्यांच्या अनुयायांनी भारतातील ब्राह्मो समाजाची स्थापना केली. विधान बी, देवेंद्रनाथ टागोर यांचा ब्राह्मो समाज आदी ब्राह्मो समाज म्हणून ओळखला जाऊ लागला. उत्तर आहे ए आणि बी दोन्ही. वरील दोन्ही विधाने बरोबर आहेत. प्रश्न सतरावा, खालीलपैकी कोणी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली? योग्य उत्तर आहे जगन्नाथ शंकर शेठ. जगन्नाथ शंकर शेठ यांनी अठराशे चोवीसमध्ये मुंबईत या संस्थेची स्थापना केली होती. प्रश्न अठरावा, ओडिसा सरकारने कृषी कर्जासाठी या नावाने शेतकऱ्यांसाठीचे कॉमन क्रेडिट पोर्टल सुरू केले होते. त्याचे योग्य उत्तर आहे सफल. सफल हे भारतातील पहिले कृषी कर्ज पोर्टल आहे. प्रश्न एकोणीसवा, खालीलपैकी कोणत्या राज्यात ईशान्य भारतातील सर्वात पहिले संपीडित बायोगॅस संयंत्र स्थापन केले जाते आहे? योग्य उत्तर आहे आसाम. आसामच्या सोनापूर येथे हे संयंत्र उभारले जात आहे. खालीलपैकी कोणत्या शहराने जलपातळीच्या बत्तीस मीटर खाली धावणाऱ्या पाणी पाण्याखालील खालीलपैकी कोणत्या शहराने जलपातळीच्या बत्तीस मीटर खाली धावणाऱ्या पाण्याखालील मेट्रोची पहिली ट्रायल रन पूर्ण केली आहे? उत्तर आहे कोलकाता. कोलकातामध्ये हुगळी नदीखाली मेट्रो ट्रायल पूर्ण झाली आहे. कुटुंब नियोजनाबाबत जनजागृती करण्यासाठी खालीलपैकी कोण समाजस्वास्थ्य नावाचे मासिक प्रकाशित करत असत? योग्य उत्तर आहे आर डी कर्वे. एकोणीसशे सत्तावीसमध्ये आर डी कर्वे यांनी हे मासिक सुरू केले होते. प्रश्न तेवीसवा, खालीलपैकी कोणते परिणाम साध्य करणे हे नमस्ते योजनेचे उद्दिष्ट आहे? उत्तर आहे एक, तीन आणि चार. ऑप्शन एक हे याचे उत्तर आहे. म्हणजेच की स्टेटमेंट एक, तीन आणि चार हे नमस्ते योजनेचे उद्दिष्टे आहे. प्रश्न चोवीसवा, कोणती नदी तिच्या चित्ररमणीय दूधसागर धबधब्यासाठी ओळखली जाते? उत्तर आहे मांडवी नदी. मांडवी ही नदी गोवा राज्यात आहे. मांडवी ही नदी गोवा या राज्यात आहे. प्रश्न पंचवीसवा, भारत सेवक समाज या संस्थेची स्थापना कोणी केली? उत्तर आहे गोपाळ कृष्ण गोखले. गोपाळ कृष्ण गोखले यांनी एकोणीसशे पाचमध्ये पुण्यात भारत सेवक समाजाची स्थापना केली.